Audio Jungle. Audio Jungle.
Karnala येथे रविवारी तारीख चार मे रोजी रात्री अकराच्या सुमारास खाजगी प्रवासी बस उलटल्याने अपघात झाला आहे. या अपघातात पस्तीसपेक्षा अधिक प्रवासी बस खाली अडकल्याची भीती व्यक्त होत आहे. ओमकार ट्रॅव्हल्सची ही खाजगी बस मुंबईहून कोकणात प्रवासी घेऊन जात होती. कर्नाळाजवळ बस उलटल्याने हा अपघात घडला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिकांकडून मदतकार्य सुरू करण्यात आले. अपघातातील सर्व जखमींना तातडीने एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघात घडल्यानंतर मोठ्या प्रमाणात बचावकार्य सुरू असल्याने दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी झाली होती. Bureau report Karnala, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.